सध्या सोशल मीडियावर एक चर्चा खूप जोरात सुरू आहे, ती म्हणजे वाल्मिक कराडचा अब्दुल करीम तेलगी होणार का? त्याचं कारण असं आहे की वाल्मिक कराड याला श्वसनाचा त्रास व्हायला लागलेला आहे. तो मास्क घालून झोपला, त्यानं जेवण केलेलं नाहीये, त्याची प्रकृती बिघडली आहे, तब्येत बिघडली आहे, अशा बातम्या मराठी वृत्तवाहिन्या आणि पत्रकार देत आहेत. यावरून सोशल मीडियावर अनेक जण अनेक प्रकारची चर्चा करत आहेत. त्या चर्चेतला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराड याचा अब्दुल करीम तेलगी होणार का? मुळामध्ये अशी चर्चा होण्यामागचं नेमकं कारण काय आहे आणि आरोपींची कायद्याच्या बडग्यापासून वाचण्याची नेमकी निंजा टेक्निक काय आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सोबतच महिषासूर मर्दिनीच्या स्तोत्राची देखील लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. दोन्ही लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ भजन ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. महिषासूर मर्दिनीचं सुंदर असं स्तोत्र देखील ऐका आणि ते देखील आपल्या पुढच्या पिढीला शिकवा. ही काळाची गरज आहे. आपणच आपले संस्कार आपल्या पुढच्या पिढीला देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. अब्दुल करीम तेलगी याने बॉन्ड पेपरचा घोटाळा केला. यामध्ये त्याला अनेकदा अटक देखील झाली आणि त्यानंतर त्याचा शेवट हा कोठडीमध्ये झालेला आहे. अब्दुल करीम तेलगी याची जेव्हा नार्को टेस्ट करण्यात आली तेव्हा त्या नार्को टेस्टमध्ये अब्दुल करीम तेलगी याने महाराष्ट्रातील ताकदवर नेत्यांचं नाव घेतलं. तेव्हा शरद पवार, छगन भुजबळ यांचं नाव अब्दुल करीम तेलगीशी जोडण्यात आलं. अशी चर्चा सुद्धा खूप रंगलेली होती की अब्दुल करीम तेलगी याने शरद पवार आणि छगन भुजबळ यांचं नाव घेतलेलं आहे. माध्यमांमधून, वर्तमानपत्रांमधून या बातम्या सातत्याने येत होत्या. मात्र त्यानंतर कोठडीमध्ये असताना अब्दुल करीम तेलगी याचा मृत्यू झाला आणि पुढे या बातम्या सुद्धा थंडावल्या. हा विषय सुद्धा थंड बस्त्यामध्ये चालला गेला. दुसरी एक घटना अशी आहे मित्रांनो की ज्यांच्यावर शेअर मार्केटमध्ये घोटाळा केलेला आहे असा आरोप करण्यात आला ते हर्षद मेहता देखील अशाच पद्धतीनं कोठडीत असताना मृत्युमुखी पडले. आता कसं तर हर्षद मेहता यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती, ते कोठडीमध्ये होते. हर्षद मेहता यांनी पोलिसांना तिथे सांगितलं की मला त्रास होतोय, मला हॉस्पिटलला घेऊन चला. मात्र हर्षद मेहता यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं नाही. हर्षद मेहता यांचा त्रास जेव्हा खूपच जास्त वाढला तेव्हा पोलिसांनी त्यांना पोलीस कोठडीतून बाहेर काढलं आणि ठाण्याच्या नजीकच्याच एका हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी घेऊन गेले. मात्र हर्षद मेहता यांना हॉस्पिटलमध्ये नेत असताना कुठल्याही वाहनाचा वापर करण्यात आला नाही, तर हर्षद मेहता यांना पोलीस स्टेशन ते त्या हॉस्पिटलपर्यंत पायी चालवत नेण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचता क्षणीच हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन हर्षद मेहता यांचं निधन झालं. आता हर्षद मेहता यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक नेत्यांची नावं जोडली गेली. यामध्ये तर तत्कालीन पंतप्रधानांचं नाव देखील जोडण्यात आलं. मोठ्या मोठ्या नेत्यांचा हर्षद मेहता यांना पाठिंबा होता, अभय होतं, त्यामुळेच हर्षद मेहता यांनी इतके हजारो कोटी रुपयांचे घोटाळे केले. आणि जेव्हा हर्षद मेहता यांना जाणीव झाली की आता या आरोपांमधून आपली सुटका होणं अशक्य आहे, कारण हर्षद मेहता यांच्यावर जवळपास सहाशे केसेस दाखल झालेल्या होत्या. हर्षद मेहता यांनी उघड उघड बोलायला सुरुवात केली होती की मी हा घोटाळा केलेला नाहीये, तर यामध्ये दिल्लीतील काही बडे नेते देखील सामील आहेत. आणि त्यानंतर हर्षद मेहता यांच्या अडचणींमध्ये प्रचंड वाढ झाली. हर्षद मेहता यांना कायम कोठडीमध्येच ठेवण्यात येऊ लागलं आणि त्यानंतर उपचारांविना त्यांचा मृत्यू झाला. या दोन ठळक घटना आपल्या देशामध्ये घडलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने काही जण सोशल मीडियावर आता चर्चा करत आहेत की अब्दुल करीम तेलगी आणि हर्षद मेहता यांच्यासारखंच काही अघटित walmik karad यांच्या बाबतीमध्ये घडणार आहे का? कारण walmik karad यांना अनेक राजकीय नेत्यांचं पाठबळ आहे, अनेक राजकीय नेत्यांशी walmik karad यांचे संबंध आहेत आणि त्याच अनुषंगानं अनेक जण सोशल मीडियावर अशी चर्चा करत आहेत की कदाचित walmik karad एखाद्या मोठ्या नेत्याचं नाव घेण्या अगोदरच वाल्मिक कराडचा तेलगी करण्यात येऊ शकतो. खरं तर या चर्चेला सध्या तरी फार महत्त्व देण्याची गरज नाहीये. त्याचं कारण असं आहे की walmik karad यांची तब्येत ही काही इतकी ढासळलेली नाही आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, या आरोपींची नेमकी निंजा टेक्निक काय आहे?
वीस दिवस फरार असलेले walmik karad, वीस दिवसांमध्ये यांची तब्येत कधीच बिघडली नाही. मात्र सरेंडर केल्यानंतर सीआयडीने जेव्हा यांना केज पोलिसांच्या हवाली केलं तेव्हा लगेच यांची तब्येत बिघडली, यांना श्वसनाचा त्रास होऊ लागला, यांना लगेच ऑक्सिजन मास्क घालून झोपावं लागलं. म्हणजेच काय, तर कोठडी बाहेर असताना किंवा तुरुंगाबाहेर असताना या सगळ्या आरोपींची तब्येत अगदी ठणठणीत असते. याची काही उदाहरणं आपल्याकडे आहेतच. अनिल देशमुख जेव्हा कोठडीमध्ये होते तेव्हा अनिल देशमुख यांनी देखील माझी तब्येत अत्यंत खालावत चाललेली आहे असं सांगत कोर्टाकडून जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला. छगन भुजबळ यांच्यावरही जेव्हा आरोप झाले आणि त्यांना देखील जेव्हा कैदेत ठेवण्यात आलेलं होतं, तुरुंगात ठेवण्यात आलेलं होतं, तेव्हा सुद्धा छातीत कळ येत आहे, माझ्या छातीमध्ये त्रास होतोय, मला हृदयविकाराचा त्रास होतोय असं सांगत छगन भुजबळ यांनी हॉस्पिटल गाठलं आणि अनेक दिवस उपचारांच्या नावाखाली छगन भुजबळ हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले होते. यानंतर संजय राऊत यांनी सुद्धा जेव्हा शंभर दिवस आर्थर रोड या तुरुंगामध्ये काढले तेव्हा सुद्धा संजय राऊत यांनी आपल्या तब्येतीचं कारण देत कोर्टाकडून जामीन मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र कोर्टाने त्यांच्या कुठल्याही विनंतीला मान दिला नाही, भीक घातली नाही. खरं तर एखाद्या आरोपीला जेव्हा पकडलं जातं, कोठडीमध्ये ठेवलं जातं, तेव्हा तो लगेचच आपली ही आजारपणाची निंजा टेक्निक वापरायला सुरुवात करतो आणि हा प्रकार जो आहे हा नेत्या लोकांमुळे जास्त फोफावलेला आहे. आणि आता असं व्हायला लागलेलं आहे की आजपर्यंत फक्त नेते लोक जेव्हा कोठडीत जायचे किंवा तुरुंगामध्ये जायचे तेव्हा ते त्यांच्या हृदयविकाराच्या तक्रारी, मधुमेहाच्या तक्रारी, वजन घटतंय, बीपी वाढलंय, शुगर वाढली अशा तक्रारी देत तुरुंगातून किंवा कोठडीमधून बाहेर पडत हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात आणि विश्रांती करतात. आता या नेत्यांप्रमाणेच गुन्हेगार जे आरोपी आहेत, म्हणजे इतर आरोपी, हे सुद्धा नेत्यांची हीच निंजा टेक्निक वापरायला लागलेले आहेत की जर पोलिसांनी आपल्याला पोलीस कोठडीमध्ये ठेवलं तर तिथे लगेच आपल्याला श्वसनाचा त्रास होतोय, हृदयविकाराचा त्रास होतोय, आपलं बीपी वाढलेलं आहे, अशा तक्रारी सांगायला सुरुवात करायची. तुरुंगामध्ये असताना सुद्धा आपल्या तब्येतीची तक्रार दाखल करून आपल्याला कोर्टामधून सहानुभूतीच्या नावावर, उपचारांच्या नावाखाली जामीन मिळतो का यासाठी प्रयत्न करायचा. ही निंजा टेक्निक आता सगळेच जण सर्रास वापरायला लागलेले आहेत. मात्र walmik karad यांच्यावर जे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत ते बघता माननीय न्यायालय यांना अशी काही सूट देईल अशी सुतरामही शक्यता वाटत नाही. मात्र अनेक जण असं म्हणत आहेत की walmik karad यांचा अब्दुल करीम तेलगी होण्याची दाट शक्यता आहे. असं सोशल मीडियावर जे अनेक जण बोलत आहेत यामध्ये खरंच किती तथ्य आहे हे तपासून बघणं देखील तितकंच गरजेचं आहे.
walmik karad यांचे काही महाराष्ट्रातल्या एक दोन नेत्यांसोबतच संबंध आहेत का? तर नाही. walmik karad यांचे सर्व पक्षीय नेत्यांसोबत अत्यंत जवळचे संबंध होते. आजच्या तारखेला कुठलाही पक्षातला कुठलाही नेता walmik karad यांना पाठिंबा देत नाहीये किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत नाहीये, कारण प्रत्येकाला या गोष्टीची जाणीव आहे की आपलं नाव जर walmik karad याच्यासोबत पुन्हा पुन्हा जोडलं जाऊ लागलं तर कदाचित आपलं सुद्धा राजकीय अस्तित्व जे आहे ते धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय नेता आणि अनेक राजकीय कार्यकर्ते आता walmik karad यांच्यापासून आपलं नाव वेगळं करण्याचा जोरदार प्रयत्न करत आहेत, किंबहुना अनेकांनी तसं केलेलं सुद्धा आहे. सरपंच santosh deshmukh यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे यामध्ये सुदर्शन घुले नावाचा आणखी एक मुख्य आरोपी आहे जो फरार आहे, मात्र लवकरच तो पकडला जाईल. त्याच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. सन्माननीय न्यायालयामध्ये यावर खटले सुद्धा सुरू झालेले आहेत. पोलीस यंत्रणा सर्व पुरावे गोळा करून सन्माननीय न्यायालयापुढे ठेवेल. खटला चालू होईल, खटल्यातील दोषींवर कारवाई देखील करण्यात येईल आणि नंतर कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षा होऊन त्यांची रवानगी तुरुंगामध्ये करण्यात येईल. मात्र तुरुंगामध्ये गेल्यानंतर पुन्हा प्रश्न तोच आहे की हे सगळे आरोपी तब्येतीचं कारण द्यायची निंजा टेक्निक वापरून जामीन मिळवून पुन्हा बाहेर येणार का? आपल्या न्यायालयामध्ये किंवा आपल्या कायद्यामध्ये अशी तरतूदच नसावी की एखाद्या आरोपीने तब्येतीचं कारण देऊन तुरुंगातून बाहेर येऊन हॉस्पिटलमध्ये उपचार घेत विश्रांती करावी. खरं तर ज्या कोणत्या आरोपीला तब्येतीची तक्रार आहे किंवा त्रास होतोय त्याला तिथल्या तिथेच तुरुंगामध्येच उपचार द्यावेत, म्हणजे आरोपी ही जी निंजा टेक्निक वापरतात यावर आळा बसेल. भारतीय दंड संविधान आणि आपल्या कायद्यांमध्ये आपल्या शिक्षेच्या तरतुदींमध्ये अनेक कालपरत्वे बदल करणं हे गरजेचं झालेलं आहे. आपल्या कायद्याचा धाक हा सगळ्यांनाच असला पाहिजे. कायद्याचा धाक जर असेल तर गुन्हे कमी होतील. यासाठीच आपल्या कायद्यांमध्ये काही मूलभूत बदल करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. मात्र या महत्त्वाच्या मुद्द्याकडे अनेक जण दुर्लक्ष करतात. पर्यायी हा मुद्दा कधीच चर्चेला जात नाही. मात्र असे मुद्दे वेळोवेळी चर्चिले गेले पाहिजेत, यांसाठी सरकारवर दबाव आणला पाहिजे आणि सर्वसामान्यांचं जीवन सुखकर व्हावं यासाठी कायद्यांमध्ये काही बदल करून आरोपींच्या मनावर जबरदस्त धाक बसेल असे कायदे अंमलात आणणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. ही काळाची गरज बनलेली आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
ज्या माणसाला ईश्वराच्या नावाची गोडी लागते तो गुन्ह्यांकडे वळतच नाही. अहो, प्रभू श्री रामाचं नाव घेत वाल्याचा वाल्मिकी झाला. त्या प्रभू श्री रामाच्या नावाने पाण्यावर दगड तरंगले, तर आपण जर प्रभू श्री रामांचं नाव घेतलं तर आपलंही आयुष्य तरेलच ना. म्हणूनच प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका आणि ते आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी देखील. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला थेट चर्चा करून एकमेकांच्या सहकार्याने आपल्याच परिवारातील हिंदू राम भक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. त्यासाठी तुमचं सहकार्य, आशीर्वाद, पाठिंबा असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं जे बटन आहे त्या बटनला क्लिक करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.